आता मी येताना बघितलं, मोठे मोठे बोर्ड होते, आमचा आमदार दमदार आमदार. वा, काय दमदार आहे. चौकशी केली म्हणजे हा आमदार दमदार आहे, काय भानगड काय, नाव काय त्याचं? टिंगरे. अरे बाबा, तू सांगतो, तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता? त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली? सर्व हिंदुस्थानला माहिती आहे. त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली, काम करावशी अपेक्षा केली, तू सोडून गेला, ठीक आहे. तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील, त्याची चिंता त्या ठिकाणी नाही. पण निदान चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देऊ नको. प्रचंड मोठा अपघात झाला. कोण काही तरुण मुलं एका इन्फोटेल गाडीतलं चालली काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो चल लवकर जा. याच्यासाठी मतं मागितली होती. मतं मागितली की राष्ट्रवादीच्या नावाने मागितली, मतं मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मतं मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं. त्या श्रद्धेचं उत्तर उत्तरदायित्व तुम्ही या पद्धतीने देता. ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना सत्याचा माज चढला, चुकीच्या गोष्टी तरुण पिढी करते, ड्रग्सच्या आहारी जातात, शंभर दोनशे वेगाने गाड्या चालवतात, तरुणांना उद्ध्वस्त करतात, अशा लोकांच्या पाठीशी तुम्ही उभे राहता. हा आमदार दमदार आमदार म्हणायचा, शरम वाटली पाहिजे. लोकांचा प्रतिनिधी सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदतीला जातो असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे.
माझ्या वाचण्यामध्ये आलं, पुण्याचा पोलीस आयुक्त पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी जाहीरपणाने प्रेसमध्ये सांगितलं की या ठिकाणी अगरवाल यांना मदत करण्यासाठी अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणानं मदत केली, त्यांच्याबद्दलची कारवाई केली जाईल. आणि त्याच्यामध्ये सांगत असताना सांगितलं की आमदार टिंगरे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध असल्याचं या ठिकाणी प्रायमा फेसी दिसतंय. पोलीस अधिकारी सांगतो, पुण्याचा पोलीस प्रमुख सांगतो, हा आमदार दमदार या पद्धतीनं या चुकीच्या लोकांना खचमध्ये घालवतो, त्यांना मदत करतो. अशा लोकांनी तुमच्या पुढं पुन्हा येऊन मतं मागण्याची भूमिका घेतो. एक पक्ष सोडला, लोकांना दिलेला शब्द मोडला, ज्या पक्षाचं निशाण वापरून तुम्ही आलात, आज पक्ष घेऊन पळून गेला. म्हणजे गमतीचे लोक पळायचं फरारी, पक्ष घेऊन फरारी, खून घेऊन फरारी, आणि आता पुन्हा एकदा तुमच्या पुढं मत मागण्यासाठी येत आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, आम्ही लोकांनी ठरवलं आणि आम्ही म्हणजे मी स्वतः, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar, दुसरं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि तिसरं काँग्रेस पक्ष, नाना पटोले यांच्या नेतृत्वाचा काँग्रेस पक्ष. या तिन्ही पक्षाचे लोक एकत्र आम्ही आलो. महाराष्ट्र विकास आघाडीची स्थापना केली. त्या महाराष्ट्र विकास आघाडीच्या रूपानं मतं मागायला आम्ही गेलो. काल तीन महिन्याच्या पूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकतीस आमदार निवडून, खासदार निवडून आले आणि देशामध्ये एक महत्त्वाचा विक्रम केला. आम्ही लोक एकत्र आलो तर काय होऊ शकतं हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि हे यश तुम्ही लोकांनी दिलं. माझी तुम्हा लोकांना विनंती आहे, ही आघाडी आली आम्ही कायम ठेवली आणि मी तुम्हाला शब्द देतो, या आघाडीचा एक सहकारी म्हणून आम्ही काही करू पण एकीनं महाराष्ट्राचे चित्र बदलण्यासाठी तुम्हा लोकांच्या सोबत कार्यक्रम देऊ. समाजातले जे जे प्रश्न असतील, मग ते बेकारीचे असतील, महागाईचे असतील, अन्य असतील, त्या सगळ्या प्रश्नाच्याकडं बारकाईने लक्ष देऊया. आज हे सांगतात जायच्या ठिकाणी लेक माझी लाडकी, ठीक आहे, मुलगी लाडकी असते, मी मुलीचा बाप आहे, माझी मुलगी लाडकी असली तर त्याच्यात काही चुकीचं नाही आणि ती कशी काम करते. चार वेळ तुम्ही लोकसभेला निवडून दिलं आणि म्हणून कोणी लेक लाडकी म्हणत असेल त्याला आमचा विरोध नाही. पण तिला तुम्ही पैसे देणार, माझं म्हणणं स्वच्छ आहे, जी काय मदत करायची ती करा, लोकांना जी काय मदत घ्यायची ती घ्या, पण आज गरज कशाची आहे? आज गरज या मुलींना संरक्षण देण्याच्या संदर्भात. बदलापूरला प्रकार झाला, त्या ठिकाणी लहान मुलींचा अत्याचार होतात, मुलींच्या अत्याचार बदलापूरला होतात. तुम्ही रोजचं वर्तमानपत्र काढा, रोजच्या वर्तमानपत्रामध्ये कुठे ना कुठेतरी मुलींच्यावर अत्याचार होतो या बातम्या येतात. जे मुलींना संरक्षण देऊ शकत नाही, त्यांचे अत्याचार थांबवू शकत नाही, ते काय मुलींच्याबद्दल संबंध करतात? आणि म्हणून मुलींच्या नावावर तुम्ही मतं मागता, त्यांना मदत करा, त्याला माझी तक्रार नाही, पण मुलींचं रक्षण करण्याच्या संबंधीची जबाबदारी आज राज्यकर्त्यांना टाळता येणार नाही. आणि याच पद्धतीनं आमच्या आया बहिणींच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन आत्ताचं सरकार जर करणार असेल, तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर या सरकारला त्यांची जागा दाखवणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मिळून करू, हीच खात्री या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना देतो. आणि.